त्यांच्या आईला मान दिलेला आहे इतिहासाने. आणि हीच घटना माझ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची आहे. सगळ्या मोठमोठाल्या साधू संतांनी जिजाऊ मातेला प्रणाम केलाय. का आऊसाहेब, एवढा महान पराक्रमी मुलगा तुम्ही या महाराष्ट्रात जन्माला घातलेला आहे. किती विचित्र, सोळाव्या शतकात मंदिरातला देव सुरक्षित नाही, धर्म सुरक्षित नाही, देश सुरक्षित नाही. कोणी यावं आणि माझ्या आईच्या पदराला हात लावावा, एवढा शेवटच्या टोकाला गेला हा महाराष्ट्र भारतवर्ष. आणि या महाराष्ट्राचं, या भारत देशाचं रक्षण करण्यासाठी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी क्रांती केलेली आहे. एका एका पाप्यांना, राक्षसांना या महाराष्ट्रात गाडलेला आहे, रक्ताच्या थारोळ्यात पुरलेला आहे. तो पापी अफजल खान असेल बघा, या मराठवाड्यातून प्रवास सुरू केला आणि ते तुळजापूरला आई जगदंबेच्या मंदिरात जाऊन गाय कापलेली आहे पापी अफजल खानाने. गायीच्या रक्ताचा अभिषेक जगदंब मातेला केलेला आहे. आणि हाच पापी वाईला सोलापूर मार्गी जात असताना पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरात आलेला आहे आणि पापी अफजल खानाने मंदिर उद्ध्वस्त केलंय पांडुरंगाचं. माझ्या पांडुरंग परमात्म्याची मूर्ती बाटवलेली आहे. एवढा पाप करणारा हा पापी राक्षस या अफजलाला याच महाराष्ट्रात कोण गाडला असेल, त्या महात्म्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज.
हाती घेतले तलवार.